नमस्कार, आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत School Mapping Mobile Application. दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या माननीय शिक्षण आयुक्त यांच्या व्ही सीमध्ये दिलेल्या सूचनेनुसार आणि सर्वच वरिष्ठ अधिकारी यांनी दिलेल्या सूचनेनुसार सर्व शाळांचं स्कूल मॅपिंग एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स्कूल मॅपिंग या मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये पूर्ण करायचं आहे. यासाठीचं हे युजर मॅन्युअल आहे. <clears throat> Application name School Mapping, version आहे zero point one, <clears throat> School Mapping Mobile Application. आणि या मोबाईल ॲप्लिकेशनसाठी मोबाईलमध्ये आवश्यक असणारं स्पेसिफिकेशन, कोणत्या कोणत्या मोबाईलमध्ये हे ॲप्लिकेशन सपोर्ट करणार आहे त्याची ही माहिती, फीचर्स अँड डिस्क्रिप्शन दिले. ओ एस अँड्रॉइड आठ किंवा त्यापेक्षा, अँड्रॉइड एट किंवा त्यापेक्षा पुढचं व्हर्जन असणारा मोबाईल असावा. C P U one point G H Z or higher. सेन्सरची माहिती दिलेली आहे, कोणत्या कोणत्या सेन्सरला काम करणार आहे ॲप्लिकेशन. कनेक्टिव्हिटी, कनेक्टिव्हिटीमध्ये Bluetooth, G P R S, G P S, U S B, WiFi, Google Map ह्या कनेक्टिव्हिटी असणं गरजेचं आहे. फोर जी किंवा फाईव्ह जी नेटवर्कला ॲप्लिकेशन सपोर्ट करणार आहे. रिअर कॅमेरा हा फाईव्ह मेगापिक्सल किंवा त्यापेक्षा जास्त पुढचा असावा. स्टोरेज एक जी बी रॅम, मिनिमम एक G B RAM and internal memory ही आठ जी बीपेक्षा जास्त असावी, एट जी बीपेक्षा जास्त असावी. Battery two thousand M A H किंवा दोन हजार एम ए एचपेक्षा जास्तची असावी. ॲप्लिकेशन इन्स्टॉल करण्यापूर्वी आपल्याला ॲप्लिकेशनची ए पी के फाईल आलेली आहे. हे ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवर नाही, पण मोबाईलमध्ये जे व्हॉट्सअपला आलेली ए पी के फाईल आहे ती ओपन करण्यापूर्वी आपल्याला आपल्या प्ले स्टोअरमध्ये जाऊन काही सेटिंगमध्ये बदल करायचा आहे. यासाठी प्ले स्टोअरवर जायचं आहे. उजव्या बाजूचा कोपऱ्यामध्ये असणारा जो गोल आहे त्या गोलवर क्लिक करायचं आहे. हे पर्याय दिसतील, manage apps and manage apps and device, notification and offers, payment and subscription आणि प्ले प्रोटेक्ट. यापैकी प्लो प्ले प्रोटेक्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. प्ले प्रोटेक्टवर क्लिक करायचं आहे. प्ले प्रोटेक्टवर क्लिक केल्यानंतर उजव्या कोपऱ्यामध्ये सेटिंगचं चिन्ह दिसणार. सेटिंग चिन्हाला क्लिक करायचं. सेटिंग चिन्हाला क्लिक केल्यानंतर प्ले प्रोटेक्ट सेटिंगमध्ये या दोन सेटिंग ऑन असणाऱ्या दिसणार आहेत, Scan apps with Play Protect आणि इम्प्रूव्ह हार्मफुल ॲप डि डिटेक्शन. तर या दोन्ही ऑन असणाऱ्या ज्या सेटिंग्स आहेत त्या आपल्याला click on turn off off करायच्या आहेत. त्यांना ऑफ केल्यानंतर नोटिफिकेशन दिसेल. टर्न ऑफ या बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे, पुढे जायचे. टर्न ऑफ केल्याच्या नंतर आपण आपल्या व्हॉट्सअपमध्ये ज्या ठिकाणी ए पी के फाईल आलेली आहे स्कूल मॅपिंग ॲप्लिकेशनची, त्या फाईलमध्ये जायचं आहे, ती फाईल ओपन करायची. बऱ्याच जणाच्या व्हॉट्सअपमध्ये सुद्धा अननोन ॲप्लिकेशनला परवानगी दिलेली नसते. ती परमिशन ऑन केल्याशिवाय ही ए पी के फाईल आपल्या मोबाईलमध्ये ऑन होणार नाही. तर ती परमिशन द्यायची आपल्या व्हॉट्सअपमध्ये आणि ही A P K file open करून अशा पद्धतीचं होम स्क्रीन येईल. Do you want to install this app, cancel or install? Install बटनावर क्लिक करायचे. ॲप इन्स्टॉल होईल. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर ॲप इन्स्टॉल डन आणि ओपन हे दोन पर्याय येतील. ओपन या बटनावर क्लिक करायचे. ॲप ओपन होईल. ॲप ओपन झाल्यानंतर होम स्क्रीनवर अशा पद्धतीनं शाळेचा फोटो दिसणार आहे. Welcome to school mapping application. आणि त्यानंतर आपल्याला काही परमिशन या ॲप्लिकेशनला देणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये storage and save pictures, current location, camera permission, S M S and phone calls याच्यासाठी परमिशन अलाउ करायचे आहेत. Allow school mapping to send and view messages allow करायचं आहे. Allow school mapping to access photo and videos on this device यालासुद्धा allow all करायचं आहे. <clears throat> त्यानंतर allow school mat mapping to make and manage phone calls allow करायचे आहेत. त्यानंतर डिव्हाइस लोकेशनला जे परवानगी द्यायची आहे, अलाउ करायचं आहे, त्यासाठी प्रिसाईज डिव्हाइस हे ऑप्शन निवडायचे आणि व्हाईल युजिंग the app या पर्यायावर क्लिक करायचे. Allow school mapping to take picture and record video यालासुद्धा while using the app या पर्यायावर क्लिक करून पुढं जायचं आहे. त्यानंतर ऑल फाईल ॲक्सेस यालासुद्धा आपण ऑन करायचं आहे. Allow access to manage all files याला ऑन करायचं आहे आणि ऑन केल्यानंतर registration and log in page हे आपल्या ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला दिसणार आहे. आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर अशा पद्धतीनं रजिस्ट्रेशन पेज ओपन होईल. याच्यामध्ये मोबाईल नंबर टाकून आणि युडायस कोड टाकून आपण लॉग इन करू शकतो. मोबाईल नंबर हा युडायस पोर्टलशी लिंक असणारा मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबरच टाकल्यानंतर लॉग इन होणार आहे. याशिवाय इतर मोबाईल नंबरवर लॉग इन होणार नाही, ओ टी पी येणार नाही. मोबाईल नंबर टाकूनही लॉग इन करू शकता किंवा युडायस कोड हा पर्याय निवडला तर आपल्याला डिस्ट्रिक्ट, तालुका आणि युडायस कोड टाकावा लागणार आहे. जिल्हा, तालुका निवडून आपल्या शाळेचा युडायस कोड इन्सर्ट करायचा आहे, युडायस कोड भरायचा आहे आणि लॉग इन करायचे. लॉग इन केल्यानंतर O T P sent on mobile नंबरचे शेवटचे चार अंक दिसतील आणि हा मोबाईल नंबर मुख्याध्यापकाचा युडायस पोर्टलला कनेक्ट असणारा असणार आहे, त्यावरच ओ टी पी जाणार आहे. त्या मोबाईलवर ओ टी पी गेल्यानंतर तो ओ टी पी बघायचा आहे आणि या एंटर ओ टी पी या बॉक्समध्ये इन्सर्ट करायचा आहे, भरायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. मग लॉग इन सक्सेसफुली येईल. ओके करून पुढं जायचं आहे. डॅशबोर्ड दिसणार आहे. डॅशबोर्डवर हे तीन पर्याय दिसतील, तीन ऑप्शन दिसतील, स्कूल मॅपिंग, सेंड मॅनेजर आणि हेल्प. यापैकी स्कूल मॅपिंग या बटनावर क्लिक करायचे आहे.
School Mapping या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या शाळेची माहिती, यामध्ये headmaster name, school name, U D I S code, district name, block name, cluster name, cluster code आणि मोबाईल नंबर दिसणार आहेत. हे सगळे तपासून बघायचे आहेत. बरोबर असल्याच्या नंतर पुढे जायचं आहे. पुढे गेल्यानंतर आपल्याला आपल्या शाळेचं लोकेशन दिसणार आहे. हे लोकेशन दहा मीटर <clears throat> या परिसरामध्ये अचूक पद्धतीनं सेट केल्यानंतरच पुढे जायचं आहे. जर दहा मीटरच्या बाहेरच्या परिसरामध्ये लोकेशन दिसत असेल तर get location, satellite view, get लोकेशनला click करायचं आहे आणि गेट लोकेशनला क्लिक केल्यानंतर longitude, latitude, accuracy, date, time आणि आपल्या शाळेचं लोकेशन बरोबर सेट झालं आहे का दहा मीटरच्या अंतरावर याची खात्री करूनच पुढं जायचं आहे. पुढं गेल्यानंतर आपल्या लक्षात येईल की आपल्याला सहा photo, six photos are required to be taken. Photos should to taken only landscape mode, की आपल्याला जे फोटो घ्यायचे आहेत ते सहा प्रकारचे फोटो काढायचे आहेत. प्रत्येक फोटो मोबाईलचा कॅमेरा आडवा धरून काढायचे आहेत. पहिला फोटो हा शाळेचं नाव आणि शाळेचा दर्शनी भाग कव्हर करणारा असला पाहिजे. दुसरा फोटो हा जनरल व्ह्यू म्हणजे शाळेचा संपूर्ण एरिया कव्हर होईल, सगळी शाळा दिसेल असा दुसरा फोटो असेल. तिसरा फोटो किचन शेड एरियाचा असणार आहे. चौथा फोटो पिण्याची पाण्याची सुविधा, ड्रिंकिंग वॉटर फॅसिलिटीचा असणार आहे. पाचवा फोटो मुलांचं स्वच्छतागृहाचा परिसर याचा असणार आहे. सहावा फोटो मुलींच्या स्वच्छतागृहाचा परिसर. तर पुन्हा एकदा इथं सूचना दिलेली आहे की आडवा कॅमेरा धरून आपल्याला फोटो काढायचा आहे. पहिला फोटो असा असावा ज्याच्यामध्ये शाळेचं नाव आणि दर्शनी भाग कव्हर होईल. दुसरा फोटोमध्ये सर्व शाळा दिसणं अपेक्षित आहे, संपूर्ण शाळेचं चित्र दिसावं. तिसरा फोटो किचन शेडचा फोटो आहे. चौथा फोटो जो आहे तो पिण्याच्या पाण्याची सुविधा दिसली पाहिजे, स्पष्टपणे फोटो काढावेत. त्यानंतर पाचवा फोटो जो आहे तो मुलांचं स्वच्छतागृह, स्वच्छतागृहाचा परिसर फोटो काढायचा आहे. सहावा फोटो मुलींचं स्वच्छतागृहाचा परिसर. असे सहा फोटो काढल्यानंतर रिमार्क जो बॉक्स आहे तो दिसेल, त्या ठिकाणी स्कूल मॅपिंग डन असा रिमार्क टाकू शकता किंवा ओके रिमार्क टाकू शकता आणि सेंड या बटनावर क्लिक करू शकता. सेंड या बटनावर क्लिक केल्यानंतर मॅपिंग डाटा सेंड सक्सेसफुली असा मेसेज येईल. ज्यांच्या शाळेमध्ये नेटवर्क नाही त्यांनी सेंड बटन जर क्लिक केलं तर नो इंटरनेट कनेक्शन असा मेसेज येईल. Check your internet connection, do you want to save data locally, okay करायचं आहे. तुमचा डाटा तुमच्या मोबाईलमध्ये शाळेच्या लोकेशन आणि सहा फोटोसह सेव्ह होणार आहे. आणि हा सेव्ह झालेला डाटा ज्यावेळेस तुम्ही इंटरनेटमध्ये इंटरनेट एरियामध्ये जाल किंवा ज्या नेटवर्क एरियामध्ये जाल, नेटवर्क एरियामध्ये गेल्यानंतर ॲप्लिकेशन ओपन करायचे. या तीन पर्यायापैकी दोन पर्याय क्रमांकाचा पर्याय सेंड मॅनेजर क्रमांकाचा पर्याय निवडायचा आहे. हा पर्याय निवडल्यानंतर पुन्हा शाळेची डिटेल आपल्याला दिसणार आहे. Headmaster name, U D I S code, school name आणि आपल्याला फोटो पाहण्याची सुविधा व्ह्यू बटनावर आहे. ते पुन्हा एकदा आपण सगळे सहाचे सहा फोटो सेव्ह आहेत का आणि व्यवस्थित आहेत का याची खात्री करून व्ह्यू करून घ्यायचे आहेत, पाहून घ्यायचे आहेत. हे सगळे फोटो पाहिल्यानंतर हे जे बटन आहे हे सेंड बटन आहे बाणासारखं दिसणारं, या बटनाला क्लिक करायचं आहे आणि या बटनाला क्लिक केल्यानंतर आपला डाटा सक्सेसफुली सेव्ह होणार आहे आणि सेव्ह झाल्यानंतर आपल्याला दिसणार आहे की आपला जो मॅपिंग डेट आहे, मॅपिंग डेटसुद्धा दिसणार आहे आणि मॅपिंग I D जो आहे तो आय डीसुद्धा दिसणार आहे. अशा पद्धतीचं हो पेज डाटा सबमिट झाल्यानंतर दिसेल. या संदर्भात आपल्याला कोणतीही अडचण असेल तर तिसऱ्या क्रमांकाचा पर्याय, तिसरा ऑप्शन हेल्प निवडू शकतो. यामध्ये पी डी एफ स्वरूपात हे युजर मॅन्युअल उपलब्ध आहे आणि याशिवाय हे काम करताना येणाऱ्या अडचणी याविषयी असणारं जे मार्गदर्शक व्हिडिओ आहे, कशा पद्धतीनं मॅपिंगचं काम करायचे या संदर्भातला मार्गदर्शक व्हिडिओ आहे, तोही आपण बघू शकतो. धन्यवाद.